रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, सोलापूर तसेच पुणे गुलटेकडी व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 28 एप्रिल 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, अगदी थोडक्यात याची माहिती जाणून घेऊयात. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. 43,750 क्विंटल कांद्याची आवक आज पिंपळगाव बसवंत येथे आलेली आहे. 400 रुपयापासून 1711 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकत आहेत. तर मित्रांनो, सरासरी कांद्याचे भाव 1250 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे आज पिंपळगाव बसवंत येथे विकलेले आहेत. तर सोलापूर येथे 260 गाड्यांची आवक आज आली होती. 200 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकले आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे 7969 क्विंटल कांद्याची आवक आज आलेली होती. टॉप कांद्याचे काही लॉट 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम माल 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 53,555 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये 10 ते 15% गुड क्वालिटी कांद्याचे काही लॉट 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे 400 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. डिस्कलर व डॅमेज कांदे 200 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.